आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. किणी येथे तीस बेडच्या ग्रामीण रुग्णालयाचे काम लवकरच सुरू, उद्योगपती संजय पाटील. पुणे बंगळूर महामार्गावरील किणी तालुका हातकणंगले येथील शासकीय तीस बेडच्या ग्रामीण रुग्णालयाचे टेंडर सांगली येथील एका कन्स्ट्रक्शन करणाऱ्या कंपनीला मिळाले आहे. या रुग्णालयामुळे महामार्गावरील अपघातातील जखमींच्यावर तातडीने उपचार होतील. दोन हजार दहापासून नेतृत्वाखाली किणी ग्रामपंचायतीने आम्ही पाठपुरावा केला होता. ग्रामीण रुग्णालयाच्या मुख्य इमारतीच्या कामाचे दहा कोटी बहात्तर लाख रुपयांचे टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली आहे. लवकरच तीस बेडचे दोन मजली सुसज्ज इमारत कामाचे उद्घाटन घेतले जाणार आहे, अशी माहिती उद्योगपती संजय पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुणे बंगळूर महामार्गावरील पेठनाका ते कोल्हापूर दरम्यान महामार्गालगत एकही शासकीय रुग्णालय नाही. महामार्गावर झालेल्या अपघातात अनेकदा तातडीने उपचार न मिळाल्याने रुग्ण दगावल्याच्या घटना घडल्या आहेत. किणी हे गाव महामार्गालगत असल्यामुळे इथे शासकीय रुग्णालय व्हावे अशी मागणी होती. दोन हजार तेरा ते दोन हजार वीस दरम्यान ग्रामपंचायतीने तत्कालीन खासदार, आमदार, आरोग्य विभागाचे अधिकारी, जिल्हा परिषदेचे सर्व अधिकारी व पदाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी, बांधकाम विभागाचे सर्व अधिकारी व मंत्रालयातील विविध विभागांचे अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा केला. किणेगावचे सुपुत्र कैलासवासी सुहास रामराव चव्हाण हवालदार, आरोग्य सह सचिव, मंत्रालय, महाराष्ट्र यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या ग्रामीण रुग्णालयास सार्वजनिक आरोग्य विभागाने सतरा जानेवारी दोन हजार तेराला मंजुरी दिली. या रुग्णालयाच्या मुख्य इमारत बांधकामाकरिता चार कोटी पन्नास लाख रुपयांच्या खर्चाची त्याचवेळी प्रशासकीय मान्यता दिली होती. परंतु तीन वर्षात जागाच उपलब्ध होऊ न शकल्याने काम होऊ शकले नाही. म्हणून दोन हजार एकोणीस वीसच्या दरसूचीवर आधारित चौदा कोटी एकवीस लाख रुपयांचे नव्याने सुधारित अंदाजपत्रक हातकणंगले येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सहाय्यक अभियंत्यांनी तयार केले. माजी आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील व आमदार राजूबाबा आवळे यांच्या शिफारशीतून रुग्णालयास चार जून दोन हजार एकवीस रोजी महाराष्ट्र शासनाची मान्यता मिळाली. रुग्णालयाच्या बांधकामासाठी चौदा कोटी एकवीस लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. त्यानंतर जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये या रुग्णालयाच्या बांधकामाचे टेंडर निघाले आणि नुकतेच सांगलीतील मोहिते अँड मोहिते या कंपनीस या कामाचे टेंडर मिळाले आहे. तीस बेडचे दोन मजली सुसज्ज इमारत होणार आहे. या रुग्णालयात सर्व सुविधा प्राप्त होण्यासाठी आणखी सुमारे पंधरा कोटींची गरज असून तो निधी मिळवण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे उद्योजक संजय पाटील यांनी सांगितले. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.